लाडकी बहीण योजनेला मिळणारा प्रतिसाद बघून विरोधकांचे धाबे दणाणले आहे. ही योजना बंद व्हावी यासाठी ते कोर्टातही गेले होते. हे बहिणींनी लक्षात ठेवले आहे. आता या मायमाऊली मतदानातून विरोधकांना धडा शिकवतील, असे प्रतिपादन दक्षिणचे भाजपाचे उमेदवार आमदार सुभाष देशमुख यांनी केले. आमदार देशमुख यांनी रविवारी मजरेवाडी, भारतमाता नगर, स्वागतनगर, शांतीनगर, हत्तुरे वस्ती भागात कॉर्नर बैठका घेत नागरिकांशी संवाद साधला. यावेळी महिलांनी आमदार सुभाष देशमुख यांचे औक्षण करून स्वागत केले. आमदार देशमुख म्हणाले, शहरी हद्दवाढ भागासाठी भरीव निधी देत आपण विकासाच्या अनेक योजना राबवल्या आहेत. यात प्रामुख्याने दणकट अंतर्गत रस्ते, भूमिगत गटारी, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन अशा अनेक नागरी सुविधा उपलब्ध करून दिल्या आहेत. महायुती शासनाने महिलांसाठी एस टी बस प्रवासामध्ये पन्नास टक्के सवलत दिली. मुलींना उच्च शिक्षण मोफत केले. महायुती पुन्हा सत्तेत आल्यावर पंचवीस हजार महिलांची पोलीस दलात भरती केली जाणार आहे. अंगणवाडी, आशा सेविकांना दरमहा पंधरा हजार रुपये मानधन व याबरोबरच विम्याचे संरक्षण कवचही दिले जाणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सोलापुरातील बीडी कामगार, बांधकाम कामगारांसाठी आशिया खंडातील सर्वात मोठी गृहनिर्माण योजना अंमलात आणली आहे. जवळपास पंधरा हजार घरांचे वाटपही करण्यात आले आहे. यासाठीच गोरगरिबांचे कल्याण करणारे, त्यांची काळजी घेणारे महायुतीचे सरकार आपल्याला राज्यात आणायचे आहे. यासाठी कमळाच्या चिन्हासमोरील बटन दाबून मला आपले बहुमूल्य मत द्यावे, असेही सुभाष देशमुख म्हणाले. या प्रसंगी अर्जुन जाधव, विशाल गायकवाड, मनीषा हुच्चे, सुभाष शेजवाल, वैभव हत्तुरे, नितीन ढेरे, प्रमोद हुच्चे, अरविंद देशमुख, जय भोसले, आदित्य हुच्चे, विशाल बनसोडे, रोहिणी तडवळकर, जितेंद्र पवार व महिला भगिनी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.